नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पुणे शहराच्या वतीनं काकडे वस्ती या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे आराध्य श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी स्वप्नील भाऊ दगडे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. या संघटनेचे काम करणे म्हणजे संघटनेमध्ये नवीन कार्यकर्ते जोडणे, गोरगरीब दीनदयाळ लोकांना मदत करणे आणि या कामाकरिता स्वप्नील दगडे यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या सहमतीने राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, पुणे शहर अध्यक्ष श्री विकासभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा नियुक्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पुणे शहर अध्यक्ष श्री विकासभाऊ शिंदे यांचाही मार्गदर्शन लाभले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीचे उपाध्यक्ष माधवभाऊ कांबळे रिपीट. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीचे उपाध्यक्ष माधवभाऊ कांबळे उपस्थित होते. तसेच संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, पुणे शहर अध्यक्ष श्री विकास शिंदे, पुणे शहर उपाध्यक्ष श्री राहुलभाऊ सकट, पुणे शहर कामगार विभाग अध्यक्ष अविनाशभाऊ क्षीरसागर, पुणे शहर कार्याध्यक्ष श्री नेताजी पवार, हडपसर मतदारसंघ अध्यक्ष श्री परमेश्वर आलमेल, केटरिंग व्यावसायिक उद्योजक श्री गुड्डूभाई मिश्रा आणि इतर प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.